परभणी जिल्ह्यासह सोलापूर, लातूर आदीसह राज्यातील विविध जिल्ह्यात दुचाकीची चोरी करणाऱ्या आरोपीस परभणी पोलिसांनी केलेल्या कारवाईत ताब्यात घेतले. आरोपीकडून पोलिसांनी वीस दुचाकी जप्त केल्या आहेत. याचबरोबर एकूण दहा गुन्हे उघडकीस करण्यात पोलिसांना यश आले. परभणी पोलिसांना मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून दुचाकी चोरीचे अनेक गुन्ह्यात आरोपी अखिल मेहबूब शेख याचा समावेश असल्याची माहिती पुढे आली. आरोपी अखिल मेहबूब शेख हा आंबेजोगाई रहिवासी असून तो परभणी येथे राहत असल्याची माहितीही पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे आरोपीच्या विरोधात पुरावे गोळा करून पोलिसांनी त्यास परळी येथे केलेल्या सापळा कारवाईत ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने परभणी शहरासह जिल्ह्यातील विविध ठिकाणी दुचाकी चोरल्याचे सांगितले. या कारवाईसाठी स्थानिक गुन्हे शाखेचे भारती मुत्युपोड, गोपीनाथ वाघमारे, अजित बिरादार यांच्या अधिपत्याखाली चार पथके तयार करण्यात आली होती. सदर पथकांनी बीड, परळी, लातूर, मुरुड, बार्शी, सोलापूर अशा विविध जिल्ह्यातून वीस दुचाकी जप्त केल्या. यात परभणी जिल्ह्यातील सहा, सोलापूर येथून दोन, लातूर येथून दोन असे दहा गुन्हे उघडकीस करण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणात चोरीच्या दुचाकीची विल्हेवाट लावणारा आणखी एक साथीदार असून त्याच्याकडे आणखी काही दुचाकी असल्याची माहिती आरोपीने दिली आहे. या आरोपीचाही शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. आरोपी अखिल मेहबूब शेख यास न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुत्युपोड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिरादार, बालासाहेब तुपसमुद्रे, रवी जाधव, फियाउद्दीन शेख, निलेश परसोडे, विलास सातपुते, हनुमान ढगे, संजय घुगे, नामदेव डुबे, मधुकर ढवळे, राम पौळ, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, हुसेन पठाण, कैलास केंद्रे, गणेश कौटकर, बालाजी रेड्डी, गौस पठाण यांनी केले आहे.
अ, परभणी जिल्ह्यामध्ये मागील काही एक महिन्यापासून मोटारसायकल चोरीचे सत्र सुरू झालेले होते. त्यामध्ये पहिल्यांदा शक्यतो ह्या कोणत्या कंपनीच्या मोटरसायकल चोरीला जातात या बाबतीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख आदरणीय रवींद्रसिंह परदेशी सर यांनी अ, त्या त्या अ, जागी जाऊन वाहनांचे स्पॉट लोकेशन, जिथनं ही वाहनं चोरीला जातात त्याच भागात ही वाहनं चोरीला नेमकी का जातात, त्या भागात असणारा व्यवसाय, रहदारी ह्या बाबतीमध्ये सविस्तर अभ्यास करण्याची सूचना दिल्या. त्या अनुषंगाने अ, अपर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमची एल सी बीची टीम, त्यामध्ये P S I Ajit Biradar, P S I Gopinath Waghmare आणि मदतीला टीम, सोबत आमची सायबर, सोबत आमची सी सी टी एस team, या सगळ्या टीमनी याचा अभ्यास केला आणि या अनुषंगाने प्रॉपर शहरामधून तसेच काही jintur भागातून, काही गंगाखेड भागातून ज्या काही चोरीला गाड्या गेल्या त्या सगळ्या गाड्यांचा एकत्र डाटा तयार करण्यात आला. त्या त्या ज्या ज्या दिवशी ह्या गाड्या चोरीला गेल्या त्या त्या दिवशी त्या त्या स्पॉटवरून डंप डाटा कव्हर करणे, काही तांत्रिक पुराव्याचा शोध घेणे अशाही काही यामध्ये गोष्टी साधल्या गेल्या. त्या अनुषंगाने परळी जिल्हा बीड येथील रेकॉर्डवरील आरोपी अखिल मेहबूब शेख व छत्तीस याच्या अनुषंगाने काही माहिती, काही पुरावे त्यामध्ये उपलब्ध झाले. त्यास ताब्यात घेऊन त्यामध्ये चौकशी केली असता त्यांनी परभणी जिल्ह्यातून, गंगाखेडमधून अशा बऱ्याच ठिकाणून बऱ्याचशा मोटरसायकल चोरीला चोरून नेल्याच्या काही बाबी पोलिसांकडे व्यक्त केल्या सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने त्याचा मान्य न्यायालयाकडनं दोनदा पी सी आर घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने एक स्वतंत्र टीम तयार करून माननीय पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये बीड जिल्हा, इतरत्र सोलापूर जिल्हा या भागातून गाड्यांची रिकव्हरी करण्यात आलेली आहे. आतापर्यंत शक्यतो पॅशन आणि हिरो होंडा कंपनीच्याच गाड्या त्यांनी अधिक चोरल्याची बाब निष्पन्न झाली असून वीस गाड्या आतापर्यंत रिकव्हर झाल्या आहेत आणि साधारणतः अजून दहाही गाड्यांची कबुली त्यांनी दिलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याला वाढीव पी सी आर देण्यात आला असून पुढील तपास परभणी पोलीस करत आहेत.